षट्तिला एकादशी व्रत कधी आहे, याचा शुभमुहूर्त काय, त्याचे महत्त्व काय, हे आपण आज जाणून घेणार आहोत. हरे कृष्णा. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला षट्तिला एकादशी म्हणतात. या दिवशी भक्तगण शास्त्रात सांगितल्यानुसार तिळाचा 6 प्रकारे वापर करून भगवान विष्णूची पूजा करतात. षट्तिला म्हणजेच 6 तीळ असा अर्थ आहे, म्हणून या एकादशीला षट्तिला एकादशी असे नाव दिले आहे. यंदा 25 जानेवारी रोजी षट्तिला एकादशी आलेली आहे. या दिवशी भगवान विष्णूची विधिवत पूजा केली जाईल. षट्तिला एकादशीच्या दिवशी भक्त 6 प्रकारे तिळांचा वापर करतात. त्यामुळे तिळाने स्नान, तिळाने तर्पण, तिळाचे दान, तीळयुक्त भोजन, तिळाने हवन आणि तीळ मिसळलेले पाणी पिणे. हे व्रत भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी आणि मोक्ष प्राप्तीसाठी केले जाते. तिळाचे महत्त्व. पद्मपुराणात षट्तिला एकादशीबद्दल सांगितले आहे. षट्तिला एकादशीला भगवान विष्णूची पूजा करून त्यांना तिळाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी तिळाचे दान केल्याने पापापासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. षट्तिला एकादशीचे व्रत ज्या व्यक्तीने केले आहे त्यांनी तिळाने स्नान, दान, तर्पण आणि पूजा करायला हवी. या दिवशी तिळाचा अनेक प्रकारे उपयोग केला जातो, म्हणून या एकादशीला षट्तिला एकादशी म्हणतात. पुराणात असे सांगितले आहे की जितके तीळ तुम्ही दान कराल तेवढ्या पापातून तुम्हाला मुक्ती मिळते. षट्तिला एकादशी भगवान विष्णूंच्या प्रिय एकादशीपैकी एक मानली जाते. या व्रतामुळे सर्व मनोकामनांची पूर्तता होऊन घरात सुखसमृद्धी येते अशी मान्यता आहे. या व्रतामुळे दुःख आणि गरिबी यांपासून मुक्ती मिळते असेही म्हणतात. समजा तुम्ही षट्तिला एकादशीचे व्रत करू शकला नाहीत तर फक्त कथा ऐकल्याने वाजपेयी यज्ञाच्या समान पुण्य मिळते असे सांगितले जाते. या व्रतामुळे मानसिक आणि शारीरिक पापापासून मुक्ती मिळते. षट्तिला एकादशी तिथी आणि मुहूर्त. पंचांगानुसार पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 24 जानेवारी 2025 रोजी संध्याकाळी 7:25 प्रारंभ होईल आणि 25 जानेवारी 2025 रोजी 8:31 समाप्त होईल. हिंदू धर्मात उदय तिथीला महत्त्व आहे. त्यानुसार षट्तिला एकादशी तर 25 जानेवारी 2025 रोजी साजरी होईल. या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे 5:26 ते 6:19 राहील.
षट्तिला एकादशी व्रत पारण. पंचांगानुसार षट्तिला एकादशी व्रताचे पारण 24 जानेवारी रोजी केले जाईल. या दिवशी सकाळी 7:12 ते 9:21 व्रत पारण करता येणार आहे. या शुभमुहूर्ताला एकादशीला व्रताचे पारण करत गरिबांना काही वस्तू दान केल्याने लाभ होतो. षट्तिला एकादशी पूजा विधी. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादीपासून निवृत्त व्हा. स्नान केल्यानंतर भगवान विष्णूंची पूजा करा आणि त्यांना फुले, धूप इत्यादी अर्पण करा. व्रताचा संकल्प करावा. दिवसभर व्रत केल्यानंतर भगवान विष्णूंची पूजा करावी आणि रात्री हवन करावे. या दिवशी रात्रीच्या जागरणाला विशेष महत्त्व आहे. द्वादशीच्या दिवशी सकाळी उठून स्नान करावी आणि विधीनुसार पुन्हा भगवान विष्णूंची पूजा करावी आणि त्यांना नैवेद्य अर्पण करून गरजूंना अन्नदान केल्यानंतर स्वतः अन्न ग्रहण करावे.